नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी एक असा नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे की ज्या घरासमोरील तुळशीने हे नऊ संकेत दिले तर त्यांच्या घरी धनलक्ष्मीचा वास हा सदैव राहील. आपली चांगली वेळ येण्या अगोदर तुळशी माता आपल्याला हे नऊ संकेत देते. तुळशीचे जर हे नऊ संकेत दिले ते आपण समजून घेतले की समजा आपले चांगले दिवस हे लवकरच सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटकांचे सुद्धा संकेत देत असते. तर ते कसे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ ए व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि कमेंटमध्ये जे श्रीहरी आणि जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ न नक्की लिहा. बघा, पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे असे सांगितले आहेत. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस अति अतिशय प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीकृष्णाला कोणताही प्रसाद किंवा भोग चढवला जात नाही, कारण तुळशीच्या पानाशिवाय श्री भगवान श्रीकृष्ण कोणताही प्रसाद अथवा भोग स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीची जो नित्यनेमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही. तो सर्व आजारांपासून, सर्व रोगांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत अशी शक्ती आणि सामर्थ्य आहे. जर याचे रोप आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर, नकारात्मक शक्ती यांचा आपल्या दरवाजाच्या बाहेरच नाश होत असतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा प्रचार आणि प्रस संचार होत असतो. तुळशीचे नित्य पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होते, तसेच त्या व्यक्तीला सुख समृद्धी, धन शौर्य प्राप्त होते. तुळशीची रोप एक वृंदाचा अवतार मानला जातो. म्हणूनच घरात इतर कोणती रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप हे नक्की असावे. तुम्हाला जर जास्त झाडे अथवा रोपटे आवडत असतील तर तुम्ही तुमच्या आवडीची इतर रोपटेही झाडेही लावू शकतात, परंतु तुळशीचे रोप हे आवर्जून आपल्या घरी असावे व तुळशी मातेची रोज पूजा करावी. बघा, आता काय करायचं, पहिलं पहिलं काय आहे, जर आपल्या घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल तर आणि समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते, तिला नवीन हिरवीगार पाने येऊ लागतात आणि तुळशीचे रूप टवटवीत दिसू लागते. दररोज महिलांनी नित्यनेमाने तुळशीला पाणी अर्पण करावे. तुळशीला जर नेहमी शुद्ध पाणी अर्पण करावे, कोणतेही खराब पाणी किंवा दूषित पाणी अर्पण करू नये. जर तिला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही, अर्थातच आपल्याला त्याचे दुष्परिणामही भोगावे लागतात. दोन, जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या कुंडीत इतर नवीन तुळशीची रोपे येऊ लागली तर ते शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील सुरू होणार आहेत आणि ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते, म्हणजेच तुमची प्रगती ही नवीन पर प्रगती दर्शवत असते. ही छोटे रोपे तुळशीचीच असतील तर आणखीन चांगले आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे आणि तुळशीचे रोप तुमची प्रगती दर्शवत असते. तुमची आवकमध्ये वाढणार आहे, म्हणजे तुमची जी आर्थिक प्रगती आहे त्यामध्ये वाढ होणार आहे. तुमची अड अडलेली जी काही सर्व कामे आहेत ती पूर्ण होणार आहेत. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, म्हणजे तुळशीची पूजा करताना कोणता मंत्र म्हणायचा तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला तुळशीला सात प्रदक्षिणा अवश्य घालायच्या आहेत. त्यामुळे तुमचे जी अडलेली सर्व कामे आहेत ते पूर्ण होतात, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी येत नाहीत तर तुमची अडलेली पैसे पैसे देखील लवकरात लवकर परत मिळतील. आता तिसरा जो संकेत आहे तो आहे की तुम्ही काही वेळा बघितलेले असेलच की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी ते रोप सुकते. तर याचे हे संकेत आहेत की आपल्या घरात कोण कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास किंवा आपल्या घरावर कोणते तरी मोठे संकट येणार आहे, त्यामुळे तुळशीचे रोप सुकते. याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले धन खूपच खर्च होणार आहेत, म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळीच्या वेळी त्याची काळजी घेत जा, रोजच्या रोज स्वच्छ करत जा. त्याच्यामध्ये रोज नित्यनेमाने पिण्याचे स्वच्छ पाणी घालणे किंवा पूजा करावी. तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये. दारातील झाड नेहमीही हिरवीगार टवटवीत असावे, त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे आपला संसार देखील त्या झाडाच्या फुलाप्रमाणे अगदी फुललेला, हसता खेळता आणि टवटवीत असतो. जर घरासमोरील झाडच हे सुकलेले असेल तर वाळलेली असतील तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जाही प्रवेश करत असते. अशा सुकलेल्या किंवा वाळलेल्या झाडापासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाही. त्यामुळे अशी झाडं लवकर घरासमोरून काढून टाका आणि नवीन झाडे लावा आणि त्याची काळजी घ्या. आता बघा, चौथा संकेत असा आहे की तुळशीचे रोप हिरवीगार फुललेले दिसले, तिला बहर येऊन नवीन जी मंजिरी धरू लागते तर समजून घ्या की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे. त्यामुळे तुळशीच्या रोपाला दररोज नित्यनेमाने पाणी घालत जायचं आणि तुळशीची खूप काळजी घ्यायची. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे जर म काळजी घेतली तर आणखी तुमच्या घरातलं द लक्ष्मीची वाढ होत असते. पाचवी, जर एखाद्या गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनेमाने तुळशीला पाणी घातल्यास अन्नाचा एक एक कण किंवा पाण्याचा एक एक थेंबसुद्धा संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पती सौख्य लाभेल आणि तिचा संसार देखील सुखाचा होईल.
आता सहावा संकेत, ल तुळशीजवळ उभे राहून जर तुळशीचं तुळशीजवळ उभे राहून जर जमले तर श्रीसुक्त किंवा लक्ष्मी सुक्ताचा किंवा कनकधारा स्तोत्रचे पाठन पठन करावे. यामुळे वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता वाढत असते. त्यामुळे घरामध्ये आणि प्रगतीमध्ये येणारे जे काही अडथळे असतात ते दूर होत असतात. आता सातवा उपाय आहे, तुळशीची हिरवीगार पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, भांडणे वाढणे यासारख्या समस्या येत राहतील. घरातील आपापसात संबंध आणि पारिवारिक जी पा कौटुंबिक संबंध असतात ते खराब होऊ शकतात. यामुळे घरामध्ये विनाकारण किंवा छोट्याशा कारणावरून सुद्धा वाद निर्माण होत असतात. तसेच वडील आणि मुलगा यांच्यामध्ये जास्त वादाचे प्रमाण होत असते. तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचवायचे असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावावा. त्यामुळे घरामध्ये येणाऱ्या कटकटी, भांडणं थांबतात. शिवाय रोज सायंकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा, तुपाचा नसेल तर तुम्ही तेलाचाही दिवा लावला तरी चालतो घरात. त्यामुळे काय होतं तर घरात लक्ष्मी स्थिर राहते आणि लक्ष्मी लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहतं. यामुळे या सर्व कटकटीपासून आपली कायमची सुटका होते. घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरच येतात. आणि घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे तुळशी ज आपल्या घरात जी तुळशी असते त्या तुळशीजवळ दररोज तुपाचा किंवा तेलाचा दिवा जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही लावू शकता. आणि आत आठवा असे संकेत आहे की तुळशीच्या रोपाशेजारी दुसरे नवीन रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे आणि तुमच्या ज्या जो काही व्यापार व्यवसाय आहे त्यामध्ये खूप मोठी वाढ होणार आहे आणि तुम्हाला मोठ्या प्रमाणात धनलाभ होणार आहे. नववा संकेत, तुळशीच्या रोपाजवळ जर छोटेसे फुलपाखरू येत असेल तर लवकरच तुमचे सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या रोपावर फुलपाखरू येणे म्हणजे अतिशय शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपाजवळ फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवनवीन संधी उपलब्ध होतील. तुमच्या व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये वाढ होईल होईल असा संकेत दिसतो किंवा त्याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुमची कोण कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे असा हा असा हा संकेत असतो. बघा, दहावा संकेत, ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद ऐश्वर दिसून येते. तरच ज्या घरामध्ये वाळलेली तुळस दिसून येते त्या घरामध्ये आर्थिक कल आर्थिक तंगी तर असते, पर कलह, मतभेद, घरावर अवकळा दिसून येते. अशा घरामध्ये कितीही पैसा येत राहिला तरी तो टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टीवर पैसा वाया जात असतो. कारण तुळशी की तुळशी आणि तुळशी माता आणि लक्ष्मी माता या मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळी ज्या ज्या वेळेस आपल्या तुळशीजवळ दिवा लावतो यावेळी त्यावेळी माता लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीजवळ दिवा लावला असेल तरच लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीजवळ दिवा लावावा व शुद्ध गाईच्या तुपाचा जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही तो तेलाचाही लावला तरी चालेल. त्यामुळे काय होतं तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जाचा देखील प्रवेश होत असतो. यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करत असते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणात व तुळशीवरून घरातील लोक कशी आहेत हे सुद्धा त्यांचे वर्णन करायचे असतात. त्यामुळे जर आपल्या घरातील तुळस हे फुललेली असेल तर त्यांच्या घरामध्ये आनंदाचे आन वातावरण असते. जर एखाद्या घरची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असते. आता अकरावा संकेत. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात, आपले घर मातीत बनतात, मातीत बनवतात किंवा इतर कीट कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबावर एखादे मोठे संकट येऊ शकते किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते आणि त्याच्यावर मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा तो वेळेतच तेथून प्रसाद उचला किंवा बाजूला ठेवा. म्हणजे काय होणार की त्या ठिकाणी मुंग्या लागणार नाहीत. या सर्व गोष्टीची काळजी घेतली तर तुळशीचे रोप बहरलेले अगदी चांगले राहू शकते. बघा, आता नंतरचा संकेत असा आहे की तुळशीचे रोप आपल्याला चांगल्या व वाईट येणाऱ्या गोष्टीबद्दल संकेत देत असतात. आपण असेही बघितले असेल की तुळशीच्या रोपाजवळ कधी कधी मुंग्या जमा होत असतात. याचा अर्थ असा होतो की कोणीतरी बाहेरची व्यक्ती तुमच्या घरावर विपत्ती आणणार आहे. कोणतीतरी कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. बघा, तुळशीच्या रोपाजवळ चिमण्या देखील किंवा चिमण्याचे पिल्ले देखील येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे किंवा तुमची आर्थिक प्रगती चांगली होणार आहे किंवा तुमची को कोणती तरी मोठी मोठी सर्वात मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. खूप दिवसापासून अडलेली सर्व कामे लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. त्यापासूनच कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये किंवा एखाद्या व्यवहारामध्ये संपूर्ण यश फा किंवा यश किंवा फायदा मिळणार आहे. तर बघा, आता पाहूया तुळस चुकूनही घरामध्ये कोणत्या दिशेला ठेवू नये. घरामध्ये आपण तुळस कोठे ठेवतो याला सुद्धा महत्त्व आहे. तुळस ठेवण्याची योग्य योग्य पद्धत कोणती, योग्य जागा कोणती शास्त्रात महत्त्वाची मा शास्त्रात महत्त्वाची मानली जाते. चुकीच्या जागी तुळस ठेवल्यास मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. ग्रामीण भागात तर घरासमोर अंगणात आपल्याला मोठं तुळशी वृंदावन पाहायला मिळतं, पण शहरातील अनेक भागामध्ये असं होत नाही.
तर शहरामध्ये अनेक ठिकाणी तुळशीचे रोप कुठेतरी साय साईडला ठेवलं जातं. बघा, शहरी भागात जागेच्या कमतरतेमुळे अंगण ही सद जी अंगण असतं ते कालबाह्य झालेले आहे. म्हणजे शहरी भागात क अंगण हे पाहायलाच मिळत नाही. त्यामुळे शहरी भागात तुळस घरातच ठेवली जाते. घरामध्ये तुळस कोठे ठेवावी यालाही शास्त्र आहे. चुकीच्या जागी जर आपण तुळस ठेवली तर त्याचे आपल्याला नुकसान सहन करावं लागतं. बघा, कोठे ठेवायचं असतं? भारतीय संस्कृतीनुसार भारतीय संस्कृतीनुसार भारतीय संस्कृती परंपरा यामध्ये तुळस अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे तुळस हे फक्त रोपटं नसून तर तुळस हे आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. बघा, आपण सायंकाळी म्हणतो सुद्धा, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा. म्हणजेच तुळस काय, तुळशी समोर जर आपण दिवा लावलो तेव्हा हे आपण म्हणत असतो. म्हणून तुळस हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे असंही मानले जातं. तुळशीची पाने खाल्ल्याने आपल्या आपल्याला तुळशीची पाने खाल्ल्याने अनेक रोग दूर नाही दूर होतात. त्यामुळे घरात सतत शांतता राहते आणि आनंदी वातावरण राहत असते. आपल्या सोयीनुसार तुळस अंगणात किंवा एखाद्या कुंडीमध्ये लावली जाते. घरात तुळशीचे रोप पश्चिम किंवा ईशान्य दिशेला लावू शकता. पूर्व दिशेला तुळस ठेवू नये असं म्हणतात की घराच्या छतावरती तुळस ठेवू नये. घराच्या छतावर तुळस ठेवल्यास दोष लागतो आणि फायद्याऐवजी नुकसानच होत असते. त्यामुळे तुळस योग्य जागीच ठेवावी. तुळस घरामध्ये सगळे दोष दूर करते. तसेच तुळशीमध्ये कुटुंबाची आरोग्यही चांगली राहतं. तुळशीचे अनेक फायदे आहेत हे सगळ्यांनाच माहीत आहेत. कोणत्याही आजारावर तुळस हा एकदम रामबाण रामबाण उपाय आहे. शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा तुळस प्रभावी ठरते. सर्दी खोकला पळवण्यासाठी सुद्धा तुळशीचा वापर केला जातो. तुळशीला धार्मिक सांस्कृतिक महत्त्व तर आहेच, पण वारकरी संप्रदायात तर तुळस पूजनीय आहे आणि म्हणूनच वारकरी गळ्यात तुळशीची माळ घालतात. मित्रांनो, तुमच्या घरात असलेली तुळस तुम्ही कोणत्या दिशेला ठेवली आहे लगेच पहा. चुकीच्या ठिकाणी असेल तर ते लगेच त्याची जागा बदला आणि घरात आनंदी वातावरण निर्माण करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि आम्हाला प्रोत्साहित क करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल हा मी तुम्हा आप मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानत आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी माते. जय तुळशी माते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.